नमस्कार, Manisha Tasty Recipeमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण बनवणार आहोत ताज्या मेथीच्या भाजीच्या मसाला पुरी. ह्या पुऱ्या चार ते पाच दिवस आरामात टिकतात, त्यामुळे तुम्ही ह्या प्रवासात किंवा डब्यावर आरामात घेऊन जाऊ शकता. अजिबात तेलकट न होता अगदी खुसखुशीत अशा पुऱ्या कशा करायच्या ते मी अगदी तुम्हाला व्यवस्थित सविस्तर सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता प्रथम आपण पुऱ्यांसाठी लागणारे मेथीची भाजी कशी घ्यायची ते पाहूया. तर इथं साधारण दोन वाट्या मेथीची भाजी घेतलेली आहे आणि तिला व्यवस्थित अशी निवडून घ्यायची आहे. म्हणजे भाजीचा फक्त पालाच घ्यायचा आहे आपल्याला, देठाचा भाग असा काढून टाकायचा, त्यामुळे पुरी फुटत नाही आणि मस्त टम्म फुगते. आता मी ह्या भाजीला स्वच्छ धुवून निथळून तिला बारीक चिरून घेणार आहे. शक्य तेवढी बारीक चिरून घ्यायची आहे. आणि आता आपण कणिक कशी मळायची ते बघूया. तर इथं कणिक मळण्यासाठी मी एक परात घेतलेली आहे. त्यामध्ये आता ही भाजी मी बारीक चिरून घेतलेली आहे. अगोदर स्वच्छ धुवून घ्यायची, निथळून घ्यायची आणि मगच बारीक चिरायची. तर ही बारीक चिरलेली भाजी एक वाटी घेतलेली आहे. नंतर त्यात आता थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, जास्त टाकायचं नाही. आणि ते भाजीमध्ये मीठ व्यवस्थित चोळून मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, भाजीचा जो पाला असतो हा थोडा नरम पडतो. मीठ लावून ही भाजी पाच ते दहा मिनटं ठेवायची. जर तुम्हाला घाई असेल तर एक दोन ते तीन मिनटं ठेवली तरी चालेल. आता आपण त्यामध्ये ज्या वाटीने भाजी मोजून घेतलेली होती त्याच वाटीने एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आणि नंतर त्यामध्ये आता आपण काही मसाले टाकून घेणार आहोत. तर इथं मी एक चमचा ओवा घेतलेला आहे, त्या अशा हातावर क्रश करून घ्यायचा, म्हणजे त्यांचा स्वाद फार छान येतो. नंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. नंतर एक चमचा धना पावडर घेतलेली आहे. नंतर अर्धा चमचा जिरे घेतलेले आहे. नंतर एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे. नंतर छोटा अर्धा चमचा हिंग घेतलेला आहे. दोन चिमूटभर हिंग आहे आपला, तो घेतलेला आहे. नंतर एक चमचा अद्रक आणि लसूणची पेस्ट घेतलेली आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर टाकायचं नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता. नंतर चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. नंतर पुऱ्या खुसखुशीत येण्यासाठी एक मोठा चमचा तेल घेतलेलं आहे. जास्त तेल घ्यायचं नाही, नाहीतर पुऱ्या तेलकट येतात. आता हे तेल व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि मसालेही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. नंतर आता आपण कणिक मळून घेणार आहोत. तर त्यासाठी थोडं थोडं पाणी टाकत कणिक मळून घ्यायची आहे. तर आपण रेग्युलर पुऱ्यांना जशी कणिक मळतो तशीच आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. कणिक अजिबात पातळ किंवा सैलसर करायची नाही, नाहीतर पुऱ्या ह्या व्यवस्थित येत नाही आणि तेलकट येतात.
आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर इथं बघू शकता कणिक व्यवस्थित मळली गेलेली आहे आणि अशी घट्टसर कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. आता मी यावर थोडंसं तेल लावून व्यवस्थित अजून परत कणिक एक वेळा मळून घेणार आहे. जास्त तेल नाही लावायचं, थोडंसंच लावून घ्यायचं आहे, म्हणजे कणिक कडक पडत नाही. तर इथं बघू शकता कणिक व्यवस्थित मळून झालेली आहे आणि आता मी पाच ते दहा मिनटं ही अशीच बाजूला ठेवून घेणार आहे. आता पाच मिनिटानंतर बघू शकता कणिक व्यवस्थित आपली सेट झालेली आहे आणि आता त्याचे मी गोळे तोडून घेणार आहे. तर या पद्धतीने असा लांब गोळा करून घ्यायचा आणि छोटे छोटे नेहमी आपण पुऱ्या करतो त्या पद्धतीनेच गोळे तोडून घ्यायचे. लिंबूच्या आकारामध्ये किंवा त्यापेक्षा छोटे मोठे तुम्हाला जसे हवे असतील तसे गोळे तोडून घ्यायचे. आता हे व्यवस्थित मी गोळे तयार करून घेणार आहे. आता बघू शकता गोळे व्यवस्थित मी करून घेतलेले आहे. आता मी तुम्हाला पुरी लाटून दाखवणार आहे. तर असं पोळपाटावर एक गोळा घेतलेला आहे आणि आता तो व्यवस्थित मी लाटून दाखवणार आहे. तर एकसारखं असं आपल्याला लाटायचं आहे, कुठं बारीक किंवा कुठं जाड नाही लाटायचं, तर एकसारखं असं व्यवस्थित गोळा लाटून घ्यायची आहे. जसं आपण रेग्युलर पुऱ्या करतो त्याच पद्धतीने लाटायचं आहे. तर इथं बघू शकता ही व्यवस्थित लाटलं गेलेलं आहे आणि अगदी बारीक नाही किंवा जाड आपण पुरी लाटलेली नाही, तर एकसारखी अशी पुरी लाटली गेलेली आहे. तर मी आता अशाच पद्धतीने पाच सहा पुऱ्या लाटून घेणार आहे. तर मी तुम्हाला अजून एक गोळा दाखवते लाटून. जर गोळा पोळपाटाला चिकटत असेल तर थोडंसं तेल लावून मगच तो उंडा लाटून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता एकसारखी अशी ही पुरी लाटली गेलेली आहे आणि आता याच पद्धतीने मी राहिलेल्या पुऱ्याही लाटून घेणार आहे. तर आता पुऱ्या लाटल्या गेलेल्या आहे आणि आता आपण तळून घेणार आहोत त्यांना. तर त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम आहे की नाही ते आपण चेक करून घेणार आहोत. तर असं थोडा छोटासा गोळा टाकून पाहायचा, तो लगेचच वरती आला तेलामध्ये तर समजायचं तेल व्यवस्थित तापलं गेलेलं आहे. आता तेलामध्ये पुरी आपण टाकून घेणार आहोत. तर इथं एक टीप लक्षात ठेवायची, आपण जेव्हा पुरी लाटतो तर तेव्हा पोळपाटाकडची जी बाजू असते ती तेलात टाकताना वरच्या बाजूने ठेवायची आणि लाटलेली बाजू ही तेलामध्ये सोडायची, म्हणजे पुऱ्या ह्या व्यवस्थित आपल्या फुगल्या जातात. आता इथं बघू शकता व्यवस्थित अशी खरपूस तळ एका बाजूने तळली गेलेली पुरी आणि मी तिला पलटून परत दुसऱ्या बाजूनेही व्यवस्थित खरपूस अशी तळून घेतलेली आहे.
तर इथं एक गोष्ट लक्षात ठेवायची, पुऱ्या तळताना तेल मध्यम आचेवर व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि मध्यम आचेवरच पुऱ्या ह्या व्यवस्थित तळून घ्यायच्या आहे. आणि जोपर्यंत पुरी अशी तेलात व्यवस्थित तळली जात नाही तोपर्यंत तिला पलटवायची नाही आणि असे वरच्या बाजूने झाऱ्याच्या साहाय्याने तेल टाकत राहायचं, म्हणजे व्यवस्थित ही पुरी तळली जाते. आता तिला पलटवून घ्यायची. पलटल्यानंतर दोन्ही बाजूने खरपूस अशी ती व्यवस्थित तळल्यानंतर आता आपण तिला काढून घेणार आहोत. तर बघू शकता इथे किती छान दिसत आहेत. तर आता मी अजून तिसरी पुरी टाकून घेतलेली आहे आणि टाकल्यानंतर पुरी थोडीशी फुगल्यानंतर मी असं झाऱ्याच्या साहाय्याने त्यावरतून तेल टाकून घेतलेले आहे. पुरी फुगल्यानंतर तिला लगेच पलटवून घ्यायची. तर बघू शकता एका बाजूने किती छान खरपूस अशी तळली गेलेली आहे. नंतर दोन्ही बाजूने तळल्यानंतर आता मी तिला काढून घेणार आहे. तर याच पद्धतीने मी राहिलेल्या पुऱ्याही तळून घेणार आहे. तर बघा किती छान दिसत आहेत, रंगही मस्त आलेला आहे. आता मी त्यांना एका प्लेटमध्ये सर्व करून घेतलेले आहे. तर तुम्हाला मी आता एक तोडून दाखवते. तर इथं बघा किती छान असं क्रिस्पी वाटतायत वरतून. तुम्ही ह्या प्रवासामध्येही घेऊन जाऊ शकता आणि याच पद्धतीने जर तुम्ही पुऱ्या केल्या तर त्या चार ते पाच दिवस आरामात टिकतात. तुम्ही प्रवासामध्ये मुलांच्या डब्यासाठी किंवा दोन पाहुणे घरी आल्यानंतर झटपट तुम्ही ह्या पुऱ्या तुम्ही भाजीसोबत त्यांना खायला देऊ शकता. अगदी साध्या पुऱ्या नेहमी करण्यापेक्षा अशा वेगळ्या पद्धतीने एक वेळा ह्या पुऱ्या नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.